एकोणीसशे त्र्याण्णव पासून कार्यरत आहे. यंदाचं आमचं बत्तीसावे वर्ष आहे, म्हणजे गेली एकतीस वर्ष मनोभावे सेवा करत आहे पांडुरंगाच्या वारकऱ्यांची, बरोबर आहे. आणि आता आमचा पहिला उप उपक्रम आमचा आळंदी ते पंढरपुरी वारकऱ्यांसाठी, पायी जातात पायी जाणारे जे वारकरी असतात त्यांच्यासाठी मोफत सेवा, मोफत वैद्यकीय सेवा असते, बरोबर. म्हणजे सलग वीस दिवस ही सेवा आम्ही देतो. दुसरा आमचा एक कार्यक्रम असतो, ते उपक्रम असतो ते अन्नदानाचा महाप्रसाद म्हणून असतो. आमचं जेजुरी, वेळ वेळापूर आणि भंडी शेरगाव आणि वाखरी येथे सतत दोन दिवस असे सलग पाच दिवस वारकरी या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. आणि तिसरा आमचा उपक्रम महत्त्वाचा तो श्री स्वामी स्वामी समर्थ पादुका दिंडी, पायी दिंडी आम्ही करतो, जे महाराष्ट्रातील एकमेव दिंडी आळंदी ते पंढरपूर जाणार, बरोबर. सगळे आम्ही डॉक्टर पण सहभागी होतो. धन्यवाद.
की सगळे डॉक्टर्स आम्ही दरवर्षी अ, माऊली चॅरिटेबल ट्रस्टकडून जातो. हा आमचा पंचवीसावा वर्ष आहे. दरवर्षी आम्हाला खूप चांगला अनुभव येतो. आमच्या सगळ्यांकडून माऊली चॅरिटेबल ट्रस्टला खूप खूप शुभेच्छा आणि ही वारी अशीच चांगली चालत राहो हेच आमचं.
माऊली ट्रस्टतर्फे आम्हाला ही संधी दिल्याबद्दल आम्ही माऊली ट्रस्टचा आभार मानतो. खूप प्रसन्न वातावरण आहे इकडं आणि माऊली ट्रस्टने खूप व्यवस्थित व्यवस्थापना केली आहे. आम्ही अशी आशा करतो की आशा करतो की वारकऱ्यांना सेवा खूप मनापासून देऊ आणि विठ्ठलांचे आशीर्वाद देऊ. धन्यवाद.
हं.
सगळे बोला.
बोला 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 मॅडम.
मॅम बोला.
नमस्कार, धन्यवाद माऊली ट्रस्ट की मला हा सौभाग्य भेटला वारकऱ्यांचं सेवा करायसाठी.
हं.
खरंच माझं भाग्य खूप चांगलं आहे की मला वारकऱ्यांची सेवा करायला भेटत आहे. पुढे माझं भविष्य असंच चांगलं हो अशीच विनंती सर्व वारकऱ्यांना.
हं, बोला बोला. हं. हं.
नमस्कार, आम्ही सर्व डॉक्टर्स माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अ, पंढरपूर वारीच्या या दिंडीमध्ये सहभागी होत आहोत. हे माझं पहिलं वर्ष आहे, पण आम्ही डॉक्टर असलो आणि आमच्या गळ्यात स्टेथोस्कोप जरी असला तरी वारकऱ्यांच्या गळ्यामध्ये जो टाळ आहे त्याचा आनंद आम्हाला अधिक जास्त अ, मिळतो. आणि या वारीच्या निमित्ताने आणि पायी दिंडीमध्ये अ, अ, वारकऱ्यांची सेवा क- करत असतानाच अ, सत्संगाचा सुद्धा लाभ आम्हाला मिळणार आहे. याबद्दल आम्ही अ, माऊली चॅरिटेबल ट्रस्टचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
मी तुझा दास पंढरीचा वारकरी, वारी चुकून दे हरी, संत संघ सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, चंद्रभागे माझे स्नान तुका मागे हेच दान. या तुकाराम महाराजांच्या अभंगानुसार चंद्रभागेमध्ये जरी स्नान केलं किंवा वारकऱ्यांची सेवा घडली हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आणि भाग्याचं या ठिकाणी आहे. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
या उक्तीप्रमाणे आम्हाला या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी माऊली माऊली चॅरिटेबल ट्रस्ट आणि मेडिकल असोसिएशन मुंबई यांच्याद्वारे मिळाले, त्याबद्दल मी सर्व डॉक्टरांतर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना त्यांचे आभार मानतो. अशीच आमच्याकडून वारकऱ्यांची, गोरगरिबांची सेवा घडत राहू, तसेच आमच्या ज्ञानामध्ये आणखी भर पडत राहू, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना.
वारकऱ्यांचे, सर्व भक्तजनांचे स्वागत करतो. ज्यांना वारीसाठी काही गरज लागली मेडिकलची, तुम्ही नक्की त्वरित आम्हाला कॉल करू शकता. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल दिघे. अ, आम्ही सगळे Y M T Yerla medical college होमिओपॅथिकमधून आलो आहोत आणि अ, गेले पंचवीस वर्ष अ, माऊली ट्रस्टसोबत आम्ही अ, वारकऱ्यांची सेवा करतोय आणि हे माझं पहिलं वर्ष आहे आणि thank मी खूप लकी मानते की ह्या वेळ ह्यावेळेस मला संधी मिळाली. Thank you.
गेली बत्तीस वर्ष या संस्थेशी जोडलेला आहोत.
मोहिते साहेब, डॉक्टर मोहिते, बोरकर साहेब, प्रसाद उरणार आहे.
त्यावेळेला मी स्टुडंट होतो, आम्हाला औषधाची सुरुवात करायची होती, औषध पाहिजे होती.
नाही नाही मोठे प्रमाण.
त्यावेळेला आम्ही डॉक्टर मोहिते प्रामुख्याने तिथे आले. मोहिते आणि त्यावेळेस सगळे बिल्डिंग आले आणि त्या औषधाची सोय केली. उत्पादकांनी प्रामुख्याने मॅनेजमेंट त्यांनी औषधं तर दिलीच, परंतु देणगी रूपाने सुद्धा आम्हाला मदत केली, भरघोस मदत केली आणि मी सगळ्या त्या सगळ्याचे मी आभार मानतो. धन्यवाद देतो. Thank you.
हे आमचं माऊली चॅरिटेबल ट्रस्टचं बा बत्तीसवं वर्ष आहे. आमच्या ह्या वारीत आम्ही बावीस दिवस वारकऱ्यांची सेवा करत असतो, आळंदी ते पंढरपूर. आमचा हा महत्त्वाचा प्रोग्राम आहे. सर्वांना आम्ही फ्री मेडिकल देतो आहे. दुसरं एक आहे, आम्ही पाच ठिकाणी अन्नदान करतो. आणि शेवटची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आळंदी ते पंढरपूर जाणारी ही एकच आपली स्वामी समर्थांची वारी आहे.
दिंडी.
थ्रू मी गेले सहा वर्ष वारी करते, त्यासाठी मी खूप ऋणी आहे माऊली ट्रस्टची. मी doctor Lakshmi Kokare Y M T college through आधी वारीला जायचे तीन वर्ष आणि त्यानंतर मी स्वतःहूनच माऊली ट्रस्टला जॉईन झाले. मी खूप खूप आभारी आहे डॉक्टर मोहिते सर आणि पूर्ण माऊली ट्रस्ट टीमची. धन्यवाद.
गेली दहा वर्षे माऊली ट्रस्टशी मी जोडलेला आहे. पहिल्या सुरुवातीला मी आलो त्या वर्षी अंदाज घेतला आम्हाला आपल्याला जमेल का, त्याच्यानंतर या वारीशी स्वतः जोडला गेलो. याचं कारण काय, ह्याच्यातून माऊलीची सेवा करणारे लोक बरेच आहेत, पण मेडिकल सुविधा ही मी एक वर्ष पाहिली, त्याच्यात फार कमी होतं. कुठेच असं रोडला चालून गेलेल्या वारीला कुठेही उपचार मिळत नव्हते, तर लांब जावं लागत असे वारकऱ्याला घेऊन. तर ही रस्त्याला चालत असलेल्या दिंडीच्या मार्गावरच मी या माऊली ट्रस्टची सेवा केलेली आहे आणि ती आळंदीपासून पंढरपुरापर्यंत म्हणजे बावीस दिवस वारकऱ्यांच्या समवेत आम्ही चाललेले असतो. आणि हा उपक्रम खूप स्तुत्य आहे आणि मला तो आवडला. त्याच्यासोबत पुन्हा अन्नदान आहे. साधारण पुढचा फलटणच्या पुढचा जो काही भाग आहे तिथे वारकऱ्यांची संख्या वाढते, अन्नदानाला जाती कमी असतात, म्हणून आमच्या डॉक्टर मोहितेंनी हा एक विचार केला आणि नंतर पुढे पाचही दिवस महाप्रसादाचं आयोजन या संस्थेतर्फे केलं जातं. या सर्वात सहभागी होण्यासाठी मला माझे मित्र प्रकाश बोरकर आणि डॉक्टर मोहिते यांच्या सहकार्याने, यांच्या प्रेमामुळे मी या वारीशी जोडला झालो आणि आता जवळजवळ दहा ते अकरा वर्ष मी शक्य होईल तशी सेवा करतोय आणि यापुढेही जमेल तशी करत राहील. Thank you, धन्यवाद.